आज एक मार्च दोन हजार चोवीस शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, पीक विमा, अनुदान, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. राज्यातील काही भागामध्ये पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे, तर काही ठिकाणी येलो अलर्टही देण्यात आला आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात पुढच्या तीन दिवसामध्ये ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील असे हवामान विभागाने अंदाज व्यक्त केलेला आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. परकीय बाजारपेठेतील वाढलेल्या किमतीचा बोजा शेतकऱ्यांना सहन करावा लागणार नाही याची खात्री करण्यासाठी मंत्रिमंडळाने खरीप हंगाम सन दोन हजार चोवीससाठी पिके खतावर चोवीस हजार चारशे वीस कोटीचे अंदाजे अनुदान एन बी एस या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. याच्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे आभारसुद्धा मानलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. खरीप हंगाम सन दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळामध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी बाधित शेतकऱ्यांना मदतीपोटी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजाराच्या निधी वितरणास मान्यता दिली असून याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे, अशी माहिती या ठिकाणी मदत व पुनर्वसन मंत्री यांनी यावेळी दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते सोळाव्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व लाभार्थी शेतकऱ्यांनी त्यांचे ई के वाय सी, जमीन पडताळणी आणि आधार लिंक करणे अनिवार्य आहे, जेणेकरून त्यांचे हप्ते थांबणार नाहीत आणि त्यांना थेट लाभ या ठिकाणी मिळू शकेल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ऊसतोड कामगाराच्या मुलांच्या शिक्षण आणि आरोग्याच्या प्रश्नाबाबत जिल्हा पातळीवर होणाऱ्या कारवाई संदर्भात तातडीने बैठक घेऊन आढावा घेण्याच्या सूचना या ठिकाणी उपसभापती यांनी दिल्या. याबाबतच लवकर आढावा घेणार असल्याचं आरोग्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पी एम सूर्यघर योजनेद्वारे एक कोटी घरांना तीनशे युनिट मोफत वीज मिळेल. तर या योजनेमुळे सर्वसामान्यांना पंधरा हजार रुपयाचा फायदा होईल. दोन किलोवॅटपर्यंतच्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सरकार सहा टक्के अनुदान देईल. तर दोन किलोवॅटपर्यंतच्या सौर ऊर्जा प्रकल्पात एक किलोवॅट अधिक वाढवायचे असल्यास चाळीस टक्के अनुदान देखील दिले जाईल. सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी प्रत्येक कुटुंबाला सुमारे अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान देण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या विपणन हंगामात किमान आधारभूत किमतीवर गहू खरेदी करण्याचे लक्ष्य कमी केले आहे. या रब्बी पणन हंगामात केंद्र सरकार तीनशे ते तीनशे वीस लाख टन गहू खरेदी करणार आहे. दरम्यान दोन हजार तेवीस चोवीसच्या पणन हंगामात सरकारनं तीनशे एक्केचाळीस पॉईंट पाच लाख टन गहू खरेदीचे उद्दिष्ट ठेवलं होतं. या रब्बी हंगामातील रब्बी पिकांच्या खरेदीच्या तयारीचा सरकारनं राज्याच्या अन्न सचिवासोबत बैठक घेऊन आढावा घेतला आहे. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक व सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना राबवल्या जात आहे. त्याबाबतच व्यापक जनजागृती हाती घेतली आहे. सोयाबीन, कापूस, नारळ आदी पिकांच्या उत्पादनाबाबत शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसेच कृषी मंत्र्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन त्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी व्यापक प्रयत्न केले जावेत. या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचना आज या ठिकाणी कृषी विभागाच्या आयोजित बैठकीमध्ये दिलेल्या आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.